Very good morning friends, Sandeep Kothwal बदलापूरून आणि आज आपण इथे अ, एका अतिमहत्वाची इन्फॉर्मेशन बघणार आहोत हेल्थबद्दल. आपलं आरोग्य सगळ्यांनाच चांगलं ठेवायला आवडतं, पण आजच्या अ, सध्याच्या काळामध्ये तुम्ही बघत असणारे आजारांची संख्या खूप वाढत आहे. अ, काही स्टडीज आहेत, त्या स्टडीजनुसार तुम्ही अ, बघितलं असणार आहे, डॉक्टर रॉबर्ट यंग यांनी पण सांगितलेलं आहे की आपल्या शरीरामध्ये ॲसिड जर जास्त वाढतंय तर ते आजारांना आमंत्रण देतं. तर ॲसिड शरीरात वाढणं हा खूप मोठा आज त्रास झालेला आहे आणि डॉक्टरांकडून पण बऱ्याच वेळेला आपण ऐकतो या व्हिटॅमिनची डेफिशियन्सी आहे, या मिनरलची डेफिशियन्सी आहे. पण हे मिनरल डेफिशियन्सी आजच्या तारखेला आपण जे पाणी पितोय, मिनरलचा खरा स्रोत आहे पाणी. अं, पाणी आज तुम्ही बघत असणारे पृथ्वीवरती सत्तर टक्के भाग आहे पाणी आहे, तसंच आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के भाग पाणी आहे. पाणी अतिमहत्त्वाचा विषय आपल्या प्रत्येकासाठी आहे, परिवारातल्या सगळ्या लोकांसाठी, मुलं असतील, मिडल एजमधले असतील, यंग एजमधले असतील किंवा वृद्ध आपल्या काही घरांमध्ये असतील, प्रत्येकाला पाण्याची गरज आहे. पण आज या पाण्यामध्ये जो घटक गरजेचा आहे मिनरल्स, ते मिळत आहेत का? तर आता तुम्ही म्हणाल आम्ही कुठे चेक करणार, तर चेक करण्याची गरज नाही. आज आपण इथे प्रात्यक्षिक बघणार आहोत, त्या प्रात्यक्षिकामधून मी तुम्हाला या सर्व गोष्टी अ, दाखवणार आहे. तर मिनरल डेफिशियन्सीमुळे आज सगळे म्हणजे आपली बॉडी अल्कलाईन राहत नसून ॲसिड वाढत असल्यामुळे आजारांची संख्या वाढत आहे. तर आपण टेस्ट करूयात पाण्याची. आता हे पिण्याचं फिल्टर पाणी आहे, अ, जे आपण अ, ऑफिसमध्ये फिल्टर लावलेलं आहे ते फिल्टरचं पाणी आहे, हे पाणी मी घेतलं. या दुसरं जे बघताय तुम्ही हे पॅकेज ड्रिंकिंग वॉटर आहे. आपण घरातून बाहेर पडलो का आपल्याला प्रत्येकाला हे पाणी लागत असतं. आपण प्रत्येक जण बॉटलचं पाणी प्यायला सुरुवात केलेली आहे. तर हे पाणी आपण या दुसऱ्या ग्लासमध्ये घेऊयात. तिसरं आपण घेतोय कोल्ड्रिंक. आता बरेचसे वेगवेगळ्या कलरचे असतात, मी हा ट्रान्सपरंट कलरचा घेतलाय खास तुम्हाला दाखवण्यासाठी. आता हे बघा, जस्ट तुम्ही गॅस निघालाय त्याचा आवाजही तुमच्यापर्यंत आला असेल. तर हे आपण या तिसऱ्या याच्यामध्ये टाकतोय. आणि चौथ्या याच्यामध्ये संध्याकाळचं आपलं जे स्ट्रेस रिलीफर ज्याला आपण म्हणतो, स्ट्रेस बूस्टर, स्ट्रेस घालवण्यासाठी संध्याकाळी जे पेय गेलं जा घेतलं जातंय, तर त्याचा एक डेमो आपण बघणार आहोत. याची क्वांटिटी फार मी कमी घेतो म्हणजे तुम्हाला कळेल. ओके, एवढे इनफ आहे डेमोसाठी आपल्याला. बाकी सगळेजण आपापल्या मर्जीनुसार जे घेत आहेत. तर आपण ह्या चारचा डेमो आज इथे बघणार आहोत. कारण काय आहे, आज पाणी अतिमहत्त्वाचा विषय असला तरी ह्या सर्व गोष्टी खूप अ, रोजच्या आपल्या दैनंदिन यूजमधल्या आहेत. अ, सगळ्यात महत्त्वाचं माझ्याकडे इथे मी तुम्हाला दाखवतोय हे आहे सी एम डी, याला कन्सन्ट्रेटेड मिनरल ड्रॉप्स म्हणतात. जे आज आपल्या पाण्यामध्ये मिनरल्स नाही आहेत ते ॲड केल्यानंतर काय त्याचा बेनिफिट आपल्या शरीराला होऊ शकतो हे मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अ, इथे माझ्याकडे एक पी एच चेकर आहे, हे पी एच चेक करूयात आपण आणि त्याच्याही आधी आपण चेक करूयात. इथे सिरीज बोर्ड मी कनेक्ट केलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. अ, एकमेकाला आपण जर हे टच केलं तर बल्ब पेटतोय. बल्बमध्ये एनर्जीचा जो अ, त्याची सायकल आहे ती कंप्लीट होते म्हणून बल्ब पेटतोय. पाणी पण करंट वाहक आहे. पाणी आपल्याला बॉडीमध्ये एनर्जी देतं. आपल्या प्रत्येक क्रिया मेटाबॉलिझम चांगलं ठेवण्यासाठी पाण्याची गरज आहे. पा-, आपल्या, अ, बॉडीमध्ये ऑक्सिजन प्रत्येक अवयवापर्यंत नेण्यासाठी आपल्याला, अ, मिनरल म्हणजे पाण्याची गरज असते. अ, हायड्रेट ठेवण्यासाठी पाण्याची गरज असते. तर पाणी खूप अ-, अतिमहत्त्वाचा विषय आहे. पण हे पाणी आपल्याला आजच्या तारखेला बॉडीमध्ये एनर्जी देत आहे का, तर तुम्ही बघू शकता. तर हे पिण्याचं पाणी आहे जे रोज आपण पितोय. आता हे पाणी तुम्ही बघताय पॅकेज ड्रिंकिंग वॉटर, याच्यामध्येही तुम्ही चेक करू शकताय, थोडा पण बल्ब पेटत नाहीये, याचा अर्थ मिनरलची क्वांटिटी याच्यामध्येही कमी आहे. तर हे दोन डेमो आपण, अ, नंतर पण बघूयात मिनरल्स टाकल्यानंतर काय होतं. आता आपण चेक करूयात पीएच. पीएच चेक करण्यासाठी मी याच्यामध्ये दोन दोन थेंब टाकतो.
दोन थेंब टाकल्यानंतर आपल्या लक्षात येईल, बरोबर, त्याचा कलर कुठला होतोय. ठीक आहे, याच्यामध्ये मी दोन थेंब टाकतो. आता हे काय असतं, हे पीएच चेक करायचं. आपल्याकडे लिटमस पेपर आपण पूर्वी वापरायचो, तर आता हे लिक्विड अवेलेबल आहे. इथे तुम्ही बघू शकता पीएचचा चार्ट मी तुम्हाला दाखवतो. आता ह्या पीएचच्या चार्टनुसार तुम्हाला याच्यामध्ये कलर कुठला शेड आलाय ते तुम्ही बघू शकताय. आता हा लाईट येलो दिसतोय आपल्याला, बरोबर आहे. हा लाईट ग्रीन, लाईट ग्रीनमध्ये दिसतोय, बरोबर, पॅकेज ड्रिंकिंग वॉटरचा. आणि हा तिसरा जो आहे आपला कोल्ड्रिंकचा, तो कोल्ड्रिंकचा तुम्ही बघू शकताय कुठल्या कलरला मॅच करतोय, तर दोन नंबर तीन नंबरमध्ये आलाय हा, म्हणजे हे टोटली ॲसिडिक आहे. आणि चौथा आहे जे संध्याकाळचं आपलं स्ट्रेस रिलीफर आहे, त्याचंही तुम्ही बघू शकता हे डेंजर ॲसिड आहे, एक एक वीकमध्ये येणार आहे, हे डेंजर ॲसिड आहे. आता हे घे आपण जेव्हा बॉडीमध्ये इंटेक करतो तेव्हा त्याचा आपल्या बॉडीवरती काही परिणाम होतो, बरोबर. आता इथे तुम्ही बघताय, आता याच्यामध्ये मी तुम्हाला डायरेक्टली लगेच सीएमडी टाकून आपण चेक करूयात मिनरल्स ॲड केल्यानंतर काय होतं. आता याच्यामध्ये एक दोन तीन थेंब आपण ॲड करूयात, याच्यामध्ये एक दोन तीन थेंब ॲड करूयात, बरोबर, आणि याच्यामध्येही एक दोन तीन थेंब ॲड करूयात, आणि याच्यामध्ये पण मी एक दो, दोन तीन थेंब ॲड करून तुम्हाला दाखवतो, बरोबर. इथे बघू शकता तुम्ही याचा कलर चेंज झाला. आता विचार करा, हे संध्याकाळचं आपलं जे स्ट्रेस रिलीफर आहे आणि हा चार्ट आहे, आता याचा कलर कुठला झालाय तर डार्क ग्रीनमध्ये आलेला आहे, म्हणजे हे आता अल्कलाईन झालेलं आहे. तर संध्याकाळचं ड्रिंक जे जे कोणी घेतंय तर त्यांनी जर त्यांच्या ड्रिंक जे ते तुम्ही बनवताय, मी करण्याचे ड्रिंक बनवताय त्याच्यामध्ये हे थेंब टाकून घेणं गरजेचं आहे. का तर हे पाणी अल्कलाईन करतं, तसं तुमचं हे बघा लिक्विड पण अल्कलाईन केलेलं आहे, तर याचा जो दुष् जास्त दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतो तो होणार नाही. आता हे जे तुम्ही बघताय कोल्ड्रिंक, तर कोल्ड्रिंक तर हार्मफुलच आहे, याच्यामध्ये मिनरल्स टाका किंवा काही टाका, हे परत न्यूट्रल होणार नाहीये किंवा हे अल्कलाईन होणार नाहीये. तर एवढं घातक हे कोल्ड्रिंक्स आहेत का, हे घेणं बंद करायला पाहिजे. आपण तर मोठ्या लोकांनी तर करायलाच पाहिजे, पण आपल्या मुलांना जे आपण देतोय तर त्यांच्या शरीरावर किती परिणाम होत असणार विचार करा तुम्ही. तर अजिबात कोल्ड्रिंक मुलांना किंवा स्वतःही घेऊ नका, कारण हे डेंजर ॲसिड आहे. बघा हे तुम्हाला इथे दाखवतोय मी, बरोबर. आता हे तिसरं तुम्ही पॅकेज ड्रिंकिंग वॉटर जे बघितलं होतं, आता याच्यामध्ये मिनरल्स ॲड केल्यानंतर बघा लाईट ब्ल्यू दिसतोय तुम्हाला. आता हे अल्कलाईन पाणी झालं, बरोबर. आता याच्यामध्ये पण आपण थेंब टाकलेले आहेत, हे बघा हे पण लाईट ब्ल्यू मध्ये आलेलं आहे, म्हणजे अल्कलाईन वॉटर तयार झालेलं आहे. आता ॲसिडिक पाण्याला अल्कलाईन मध्ये आपण कन्वर्ट केलं तर किती बेनिफिट होऊ शकतो. आपलं शरीर जे आहे मिनरल्स ॲड झाल्यानंतर आपल्याला मिनरलची आवश्यकता असते रोज साठ साठ मिनरल्स रोज आपल्या शरीरामध्ये गेले पाहिजेत, जेवणामधून, पाण्यामधून, त्या मात्रेमधून आपण ते घेतलं पाहिजे. पण आज ते घेणं होत नाहीये, कारण आज जर बघितलं आपण पाण्यामध्ये मिनरल्स नाहीये, जेवणातून फार कमी क्वांटिटीमध्ये मिळतात, पंधरा ते सोळा मिनरलची पूर्तता होते आणि जी गॅप राहते ती भरण्यासाठी आपल्याकडे सोल्युशन नाहीये. तो सोल्युशन तुमच्याकडे हे अवेलेबल आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला जो कोणी दाखवतोय तर त्याच्याकडून याच्याबद्दल अजून माहिती घेऊ शकता, लाईव्ह डेमो बघू शकता, हे सगळं करू शकता. आता आपला हा जो डेमो आहे आपण बघूयात मिनरल्स टाकल्यानंतर काय झालेलं आहे.
तर पाण्यामध्ये काय एनर्जी आली का नाही आली हे पण तुम्हाला इथे मी दाखवतो. बघू शकताय तुम्ही, पाण्यामध्ये फक्त आपण दोन तीन थेंब टाकलेत पण इथे एनर्जी कन्वर्ट झाली. मी काहीही केलेलं नाहीये, जसं ॲज it is आहे ते केलेलं आहे. आता ह्या पॅकेज ड्रिंकिंग वॉटरमध्ये पण तुम्ही बघू शकताय एनर्जी कन्वर्ट झालेली, म्हणजे काय मिनरल्स त्याच्यामध्ये ॲड झाल्यामुळे आपल्या बॉडी बल्ब जसा इथे पेटतोय तसं आपल्या बॉडीमध्ये पण एनर्जी येणार आणि तीच एनर्जी, हे पाणी किती घ्यायचं, मिनरल्स किती ॲड करायचे, बरोबर. हे कन्सन्ट्रेटेड मिनरल आहेत. याचा स्रोत जो आहे तो अमेरिकेमध्ये एक ग्रेट साल्ट लेक, उटा नाव आहे त्या लेकचं, तर त्या लेकमध्ये पावसाचं पाणी साठून साठून असे तिथे खनिज तयार होतात, मिनरल्स तयार होतात. ते वॅपोरेट करून आपल्यापर्यंत आणणं याच्यासाठी दोन वर्षाचा काळ लागतो मित्रांनो. कन्सन्ट्रेटेड आहे. हे घेताना आपल्याला एक लिटर पाण्यामध्ये सात थेंब, किती सात थेंब ड्रॉप टाकायचे आहे आणि हे एक लिटर सकाळी, एक लिटर दुपारी, एक लिटर संध्याकाळी, सात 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 एकवीस थेंब दिवसाची पूर्तता आहे आपल्याला. त्याच्यामधून चौऱ्याऐंशी मिनरलची पूर्तता तुम्हाला होणार आहे. विचार करा मित्रांनो, आपल्याला साठ मिनरलची गरज आहे, चोवीस एक्स्ट्रा मिळणार आहे. त्याच्यामुळे आपली बॉडी जी आहे हायड्रेट तर राहणारच आहे, आपली एनर्जी बूस्ट होणार आहे, आपल्या जे आळसपणा किंवा टायर्डनेस होतो तर तो तुम्हाला फाईट करणार आहे, मेटाबॉलिझम आपलं व्यवस्थित करणार आहे, वेट लॉससाठी तुम्हाला मदत होणार आहे, स्किनसाठी चांगलं आहे, स्किन तुमची हेल्दी राहण्यासाठी गरजेचं आहे. क्रॅम्प्स वगैरे येतात जे आपल्या बॉडीमध्ये मसल्स क्रॅम्प येतात, ते क्रॅम्प्स तुमचे कमी करण्यासाठी त्याची मदत होणार आहे. जॉईंट पेनसाठी, जॉईंटसाठी खूप गरजेचं आहे. तर अशा म्हणजे ओव्हरऑल काय, पाणी जसं आज आपल्याला आवश्यक आहे पण त्या पाण्यामध्ये घटक जो पाहिजे तो नाहीये, तो हा ॲड केला तर शंभर टक्के तुम्हाला त्याचे बेनिफिट्स होतील. तर प्रत्येकाने हे घेणं गरजेचं आहे. जो कोणी तुम्हाला ही व्हिडिओ दाखवतोय त्याच्याशी संपर्क करा आणि लवकरात लवकर हे मागवा आणि तुमच्या घरातल्या आजारांची संख्या कमी करा. ओके मित्रांनो, thank you so much. अशाच काही व्हिडिओ परत भेटूयात आपण. Thank you so much. Wish you well.